सेलिब्रिटींबद्दल उलटसुलट चर्चा होणं आणि खोट्या अफवा पसरवणं हे आता प्रेक्षकांसाठी तसंच कलाकारांसाठी नवीन नाही. प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री Tejashree Pradhan हिच्याबद्दल सध्या एक अफवा पसरवली जात आहे. Tejashree Pradhan सध्या झी मराठीवर नव्यानेच सुरू झालेल्या वीण दोघांतली ही तुटेना मालिकेत स्वानंदीची भूमिका साकारत आहे. पण असं बोललं जात आहे की तेजश्री ही मालिका सोडत आहे आणि याच बातमीचा खुलासा तेजश्रीने केला आहे. खरं तर तेजश्रीचं झी मराठीसोबत खूप जुनं नातं आहे. त्यात या नवीन मालिकेतील तिच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम सुद्धा मिळत आहे. मालिका सोडण्याची बातमी कितपत खरी की खोटी यावर तेजश्री म्हणते की, प्रिय मीडिया रिपोर्टर्स, वीण दोघांतली ही तुटेना ही माझी मालिका सोडण्याचा कुठलाच विचार नाही. तरीही आपल्या हाफ नॉलेजनी व्ह्यूजसाठी बातम्या छापून आणू नयेत. ही झी मराठीशी असलेली वीण तुटणे नाही, लोभ असावा, असा तेजश्रीने खुलासा केला आहे. तेजश्री एका नवीन वेबसिरीजमध्ये काम करत असल्यामुळे कदाचित अशी अफवा पसरवली असू शकते. मराठी मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.